या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, 9423591259. विधी संघर्ष बालकास ताब्यात घेऊन चोरीच्या दोन दुचाकी जप्त, शहर गुन्हे शाखेची कारवाई. सोलापूर शहर गुन्हे शाखेच्या पोलीस पथकानं एका विधी संघर्ष बालकास ताब्यात घेऊन त्याच्याकडून चोरीच्या दोन दुचाकी जप्त केल्या. शहर गुन्हे शाखेच्या पोलिसांना मजरेवाडी येथील विजय नगरात राहणाऱ्या एका विधी संघर्ष बालकांनी दोन दुचाकी चोरून त्याच्या घरासमोर लावले असल्याची माहिती मिळाली होती. त्यावरून पोलिसांनी या विधी संघर्ष बालकास ताब्यात घेऊन त्याच्याकडे चौकशी केल्यानंतर त्याने दोन दुचाकी सोडण्यास सांगितलं. त्या बालकाकडून पोलिसांनी चोरीच्या दोन दुचाकी जप्त केल्या असून याबाबत एमआयडीसी पोलीस ठाण्यात दुचाकीचे गुन्हे दाखल असल्याचे पोलीस तपासात निष्पन्न झाले आहे. कारवाई पोलीस आयुक्त एम राजकुमार, उपायुक्त डॉक्टर अश्विनी पाटील, सहाय्यक आयुक्त राजन माने, पोलीस निरीक्षक अरविंद माने यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक अल्फाज शेख, पोलीस अंमलदार बापू साठे, नसीम शेख, सुभाष मुंडे, सैफन सय्यद, सतीश काटे यांनी केले. वैष्णवी Skin Hair and Laser Clinic. आपल्या व्यक्तिमत्वात व विश्वासात भर पडण्यासाठी, आपले व्यक्तिमत्व खुलून दिसण्यासाठी आजच आपल्या जवळच्या वैष्णवी स्किन हेअर अँड लेझर क्लिनिकला अवश्य भेट द्या. इथं सर्व प्रकारच्या लेझर ट्रीटमेंट उपलब्ध आहेत. परमनंट हेअर रिडक्शन तसेच कार्बन लेझर ट्रीटमेंट, वांग, मस व चेहऱ्यावरील पुरळ यावर अत्याधुनिक लेझर मशीननं उपचार केले जातील व मांडीवरील, चेहऱ्यावरील किंवा हातावरील एक्स्ट्रा फॅट रिडक्शनसाठी 7D HIFU laser machine, hair रिग्रोथसाठी PRP treatment, केसांसाठी व चेहऱ्यावरील सुरकुत्या तसेच अकाली वृद्धत्व यावर PRP treatment उपलब्ध आहे. 15 in 1 hydra व ऑक्सिजन you machine, चेहऱ्यावरील काळपटपणा दूर करण्यासाठी किंवा चेहऱ्यावर चेहरा निखळ व सुंदर व तजेलदार दिसण्यासाठी अत्याधुनिक मशीनचा आजच लाभ घ्यावा. तसेच त्वचेचे आजार किंवा अकाली केस पांढरे होणे, केसांमध्ये कोंडा होणे, सोरायसिस यासारख्या विविध आजारांवर योग्य ते उपचार केले जातात. याशिवाय त्वचेच्या विविध सेवा सुविधांसाठी एकदा अवश्य डॉक्टर श्वेता जयंत होले पाटील यांच्या क्लिनिकला अवश्य भेट द्या. प्रोप्रायटर डॉक्टर श्वेता होले पाटील, जयलक्ष्मी रेसिडेन्सी 3, पत्ता 328/35, न्यू पाच्छापेठ, वालचंद कॉलेज बॉईज हॉस्टेल समोर, सोलापूर. क्लिनिक फोन नंबर 9326203399.